आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटला असून उद्धव ठाकरे यांनी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यावर प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधीशी बोलताना प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर जोरदार टीका केली. तर यावेळी ही निवडणूक म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई असल्याचं ते म्हणाले. यावेळी त्यांनी कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक लढविणार हे देखील सांगितलं. तर चला बघूया प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर नेमकी काय टीका केली आणि त्यांचे निवडणुकीचे मुद्दे काय आहेत ते.
उबाठा गटातर्फे उमेदवारी जाहीर झाली. पहिलं तुमचं नाव आहे, काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया हीच की ज्या विश्वासानं माझं नाव जाहीर करण्यात आलं त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ न देता परंपरागत हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे. मागच्या 6 टर्मला शिवसेना निवडून आली, 7व्याही वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच त्यांच्या पक्षाचा उमेदवार माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस या ठिकाणी महाविकास आघाडीला सोबत घेऊन विजयी होऊन दाखवेल, हीच माझी प्रतिक्रिया, दुसरं काय.
पुढची निवडणुकीची कशी तुमची व्यूहरचना राहणार आहे?
जे 15 वर्षात खासदाराला जमलं नाही, ज्या खासदारानं बुलढाणा जिल्हा हा अविकसित जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यात खासदार निधी परत जातो एवढं वाईट परिस्थिती असताना ही ओळख पुसून बुलढाणा जिल्हा हा विकासाकडे वाटचाल केलेला करणारा जिल्हा म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि या ठिकाणी जिल्ह्याची ओळख निश्चितपणे देशात करून देणार आहोत.
या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होत असतानाच शेतकरी नेतेसुद्धा लोकसभेसाठी रणांगणात उतरले, कशा दृष्टिकोनातून पाहता?
शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आपण म्हणता, परंतु शिवसेना 2 प्रकारची आहेत. एक जे सोडून गेले, ज्यांनी गद्दारी केली, बेमानी केली, ज्यांना पक्षप्रमुखांनी बाळासाहेब ठाकरेंनी सगळं काही दिलं, 3 वेळेस आमदारकी दिली, 3 वेळेस खासदारकी दिली, मंत्रिपदं दिले, तरी त्यांनी बेमानी केली. मग अशा कुठेतरी गद्दार शिवसेनेच्या लोकांच्या विरुद्ध आमच्या निष्ठावंत शिवसैनिकांची महाविकास आघाडीला सोबत घेऊन लढाई त्या ठिकाणी राहिलं. अजून कोणी उभं आहे नाही आहे मला काही त्याची कल्पना नाही. 8 तारखेला सगळं चित्र या ठिकाणी आपल्यासमोर येईल.
हो, या ठिकाणी आपण एक जे आपले विरोधक आहे, समजा विरोधात उभे राहणारे महायुतीकडून, ते एक 15 वर्षाचा त्यांचा अनुभव आहे आणि धनशक्तीचा देखील त्यांच्याजवळ मोठ्या प्रमाणावर हे आहे, तर आपली लढाई कशी राहणार?
निश्चितपणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी जी लढाई आहे आणि जनशक्ती ज्यांच्याकडे असते तेच जिंकतात हे आपल्यालाही माहीत आहे. म्हणून आम्ही ही लढाई काही जास्त आम्हाला कठीण जाणार नाही. आणि पुन्हा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशीही लढाई आहे. सर्वसामान्य जनता ही निष्ठावंतांच्या पाठीशी आहे. जे हाल या दोन्ही सरकारनं शेतकऱ्यांचे केले, सगळा शेतकरी त्या ठिकाणी रडतो, सगळ्यांचे पक्ष फोडून टाकले, लोक पाहतात पैशाच्या भरोशावर कुठं 50 खोके वापरले गेले, कुठं मंत्रिपदं दिल्या गेले, ज्यांच्यावर आरोप केल्या गेले की सगळ्यात भ्रष्टाचारी पार्टी असेल तर ना राष्ट्रवादी पार्टी आहे, त्यांनाच पुन्हा उपमुख्यमंत्रीपद दिलं गेलं. जनता ही सगळं काही या ठिकाणी पाहते आहे. मांजरानं डोळे मिटून घेतले म्हणजे त्याला सगळे लोक पाहत नाही असं समजण्याचं काही कारण नाही.
आपले काय मुद्दे राहणार नेमके?
जो जिल्ह्याचा अनुशेष आहे विकासाच्या बाबतीमधला, तुम्ही पहा बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक तरी MIDC चांगल्या पद्धतीने चालू आहे, एक तरी उद्योग असा आहे जिथं 1000-2000 मुलांना आपल्या नोकऱ्या मिळाल्या. नोकऱ्या तर मिळाल्याच नाही, उलट सरकारच्या माध्यमातून कंत्राटी नोकऱ्या देण्याचं पाप त्या ठिकाणी केलं जातं. कुठंतरी अर्ज बोलवल्या जातात, हजारो रुपयाची लूट केल्या जाते, मुलं त्या ठिकाणी जातात, पेपर देतात, नंतर पेपर फुटला असं सांगून पुन्हा एकदा त्या लोकांवर निराशेचा वेळ येते. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये बेरोजगारांचा विषय असेल, कुठंतरी आपल्या जिल्ह्याच्या मी अगोदरही बोललो खामगाव जालना रेल्वे मार्गासारखा विषय असेल, सिंचनाचा विषय असेल, आपला लोणारसारखं एक जागतिक दर्जाचं सरोवर आहे आपल्याकडं, संत गजानन महाराजांची पुण्यभूमी आहे, विदर्भाची पंढरी शेगाव आहे, आई जिजाऊचं जन्मस्थळ आहे, कुठं विकास यांचा? नुसत्याच घोषणा केल्या जातात. या सगळ्याच प्रश्नाकडे आम्ही त्या ठिकाणी लक्ष पुरवणार आहोत.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.